माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. मंत्री महोदय, नाही नाही, आता आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
सभागृहाचा वेळ वाया घालू नका.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज,
पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा आहे. प्लीज सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. याच्यानंतर देतो, उत्तर उद्या.
सन्मान
हा, तुम्हाला देतो, शेवटचं तुम्हाला देतो.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन् एक सन्मान्य अध्यक्ष महाराज, हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी.